जरांगेंना संविधानाचा अभ्यास नाही, ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांची हाäटेल अथर्व येथे टीका. जरांगेने जरूर 288 पाडावे व आपल्या शब्दावर ठाम राहावे, नवनाथ वाघमारे. मनोज जरांगे पाटील यांना संविधान आणि मंडल आयोगावर अभ्यास नसून ते आधी ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लावत नाही असे बोलतात, तर कधी ओबीसीच्या 80% आरक्षणामध्ये आम्ही घुसलो आहोत असे बोलतात. यावरून जरांगे पाटलांनी आपली नेमकी भूमिका स्पष्ट केली पाहिजे. दुसरीकडे मुख्यमंत्री म्हणतात ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागत नाही. मुख्यमंत्र्यांनी लेखी हमी द्यायला हवी की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का कसा लागत नाही. आजपर्यंत जे 57 लाख कुणबी प्रमाणपत्र सरकारने वाटप केले आहे ते बोगस असून हे सरकारचं पाप असल्याचं नवनाथ वाघमारे म्हणालेत. दिनांक 20 शनिवारी जालना शहरातील चंदनझिरा स्थित हाäटेल अथर्व येथे ओबीसी बांधवांची बैठक आयोजित करण्यात आली होती. येत्या 22 तारखेपासून ओबीसी आरक्षण बचाव जन आक्रोश यात्रा सुरू होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी नवनाथ वाघमारे यांनी पत्रकार परिषद घेऊन त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. पुढे बोलताना वाघमारे म्हणाले की राज्य सरकार आणि मराठा समाजातील प्रस्थापित नेते मंडळी मागील 9-10 महिन्यापासून जरांगे पाटलांचं अतिलाड करत आहे. यांच्या जीवावर जरांगे हट्ट करत आहेत आणि राज्य सरकार सुद्धा त्यांचे हट्ट पुरवत आहे. परंतु जरांगेच्या हट्टापायी ओबीसी समाजावर अन्याय होत असेल किंवा ओबीसी समाजाविरोधात कटकारस्थान करणारे असो किंवा ओबीसी समाजाच्या पाठीत खंजर खुपसणारे असो, येणाऱ्या काळात ओबीसी, SC, ST सर्व मिळून मोठा लढा उभारला जाईल असं मग सरकार असो की विरोधक असो त्यांना आपली जागा दाखवली जाईल असं नवनाथ वाघमारे म्हणालेत. महाराष्ट्रातील 288 जागा आम्ही पाडून जरांगे पाटलांच्या या वक्तव्यावर नवनाथ वाघमारे म्हणाले की आपण जरांगे पाटलांच्या या वक्तव्याचे स्वागत करतो. त्यांनी खरोखरच महाराष्ट्रातील 288 जागा पाडल्या पाहिजे आणि आपल्या शब्दावर त्यांनी ठाम राहिलं पाहिजे, नाहीतर तेच 288 निवडून आणण्यासाठी जरांगे पाटलांनी दिवस रात्र एक करू नये. जर 288 पडले तर ते प्रस्थापित आहेत, त्यामुळे नवीन लोक निवडून आले तर ओबीसींना काही फरक पडणार नसल्याचं ते म्हणालेत.
मुख्यमंत्र्यांनी दिलेला आहे तो शब्द, सगळ्या सोयऱ्यांचा GR काढताच येणार नाही आणि खरंच तो घटनात्मक संविधानाच्या चौकटीत बसत नाही, तो काढता येणार नाही. आणि या राज्य सरकारने जर घटनेची पायमल्ली, संविधानाची पायमल्ली करून जर तो अध्यादेश काढला तर नक्कीच नुसता ओबीसींचं नुकसान होणार नाही, यामध्ये या राज्यातील OBC, SC, STना सुद्धा त्याचा धोका आणि फटका बसणार आहे. त्यामुळं आम्ही या राज्यातील OBCसह SC, STना सुद्धा नम्रपूर्वक आवाहन आणि विनंती करत आहोत की या लढ्यामध्ये आपण सुद्धा सहभागी झालं पाहिजे.
आता हे राज्य सरकार गेल्या 9-10 महिन्यापासून राज्य सरकार काय करतंय, आपण सर्व या राज्यातील जनता असेल, मराठा बांधव असतील किंवा ओबीसी बांधव असतील, हे पाहतच आलेत. तर राज्य सरकारच याला जबाबदार मानता बी येणार नाही. या राज्यामध्ये जरांगेचा लाड चाललेला आहे, त्यामध्ये राज्य सरकार, विशेषतः राज्य सरकार आणि त्याबरोबर मराठा समाजातील प्रस्थापित नेते यांनी सुद्धा जरांगेचा अतिलाड करण्याचं काम केलंय आणि त्याच्या जीवावरच जरांगे पाहिजे ती गोष्ट आणि हट्ट करण्याचं काम करतात आणि राज्य सरकार कुठेतरी हट्ट पुरवण्याचं काम करतात. परंतु येणाऱ्या काळात जरांगेचा हट्ट पुरवावा किंवा नाही पुरवावा हो राज्य सरकारचा विषय आहे. परंतु जर आमच्या ओबीसी समूहावर जर अन्याय होत असेल तर या राज्यातील ओबीसी, SC, ST समाज आता एकत्र येऊन लढा मोठा केल्याशिवाय राहणार नाही.
सरकार जर समजा ओबीसी जरांगेचे लाड पुरवत आहेत तर ओबीसी समाज आता पुढच्या वेळेस विरोधात जाईल का त्यांच्या सरकारच्या?
हा ओबीसी समाज आहे, जे जे ओबीसीच्या विरोधात कट कारस्थान करत असेल आणि जे जे ओबीसीच्या विरोधात कुठेतरी काहीतरी षडयंत्र करत असेल आणि ओबीसीच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम करत असेल तर ते सरकार असो किंवा विरोधक असो, त्याला ओबीसी समाज येणाऱ्या काळात सोडणार नाही.
288 जागा पाडायच्या की उभ्या करायच्या? जर मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण दिलं नाही तर 288 जागा पाडू असा इशारा जरांगे पाटलांनी दिलाय. तर या दृष्टिकोनातून ओबीसी बांधव सुद्धा 288 जागा उभ्या करणार का मग?
सर्वप्रथम जरांगेचं मी स्वागत करतो. त्यांनी खरंच या राज्यातील 288 पाडले पाहिजे. मी त्यांच्या या निर्णयाचं स्वागत करतो. फक्त जरांगेंनी शब्द बदलू नये, कारण की आज 88 पाडू म्हणतात, त्याच 88ला निवडून आणण्यासाठी त्यांनी रात्रंदिवस करू नये, कारण 288 पाडले तर आमचे पाडणार नाहीत. 288 प्रस्थापितच आहेत. नवीन लोकांना जर संधी मिळत असेल या राज्यातील तर काय फरक पडणार आहे? 288 जे आज घटनेची पायमल्ली करतात त्या 288ला पाडत असेल तर आमचं काय दुमत आहे? आम्ही कोण त्यांना सांगणार आहे? त्यांनी नक्कीच पाडले पाहिजे, त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत. जरांगेंवर मी यापूर्वी सुद्धा बोललो, जरांगेचा संविधान आणि मंडल आयोगावर कुठलाही अभ्यास नाही. जरांगे यांना मी सांगू इच्छितो, एकतर जरांगेंनी आम्हाला सांगावं किंवा या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आम्हाला सांगावं. जरांगे जे बोलतात, कधी बोलतात की धक्का लागत नाही आणि कधी बोलतात आम्ही ओबीसीच्या 80% आरक्षणात घुसलो आहोत, आता राहिले फक्त 20%. म्हणजे जरांगेंची नेमकी भूमिका जरांगेंनी स्पष्ट केली पाहिजे. आणि मुख्यमंत्र्यांना तर आम्ही वारंवार सांगत आलोत की जरांगे म्हणतात 80% आम्ही घुसलो आहोत आणि मुख्यमंत्री म्हणतात ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागत नाही. यामधलं विश्लेषण राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आम्हाला लेखी द्यावं की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का कसा लागत नाही. आजपर्यंत या राज्यामध्ये बोगस कुणबी नोंदीमार्फत 57 लाख बोगस प्रमाणपत्र, कुणबी प्रमाणपत्र वाटप करण्याचं काम या राज्य सरकारनं पाप केलेलं आहे, ते सुद्धा राज्य सरकारनं स्पष्ट करावं.
तुम्ही उपोषण केला होता त्यावेळेस तुम्ही लेखी मागितली होती शासनाकडून, ती लेखी.
सांगितलेलं आहे की आमच्या त्या तोपर्यंत 54 ते 57 लाख नोंदी आहेत, त्यासाठी आम्ही त्या रद्द करण्यासाठी किंवा त्या ज्या बोगस आहेत त्या रद्द करण्यासाठी श्वेतपत्रिका काढू आणि याची पूर्ण सखोल चौकशी करू, ज्यामध्ये बोगस नोंदीमार्फत प्रमाणपत्र घेणारा आणि प्रमाणपत्र देणाऱ्या अधिकाऱ्यावर सुद्धा कारवाई करू असं आम्हाला या राज्य सरकारने आश्वासित केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, सगळ्या सोयऱ्यांचा जो अध्यादेश आहे तो आम्हाला काढताच येणार नाही असं राज्य सरकारने सांगितलेलं आहे.
आजपासून जरांगेंनी पुन्हा उपोषण सुरू केलंय, मग त्या दृष्टीनं तुम्ही पण उपोषण चालू करणार का?
सध्या तरी आम्ही दौरा आमच्या ओबीसी बांधवांच्या आग्रहास्तव हा यात्रा, जनसंवाद यात्रा, जन आक्रोश यात्रा ही आम्ही सुरू केलेली आहे. नक्कीच जर या राज्य सरकारने कुठेतरी आमच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम केलं आणि आम्हाला दिलेला शब्द जर बदलण्याचं काम केलं तर आम्हीसुद्धा उपोषणाला बसणार आहोत. आम्ही उपोषण तात्पुरतं सोडलेलं आहे, तात्पुरतं स्थगित केलेलं आहे. आमचे नेते आदरणीय या देशाचे ओबीसीचे नेते आदरणीय भुजबळ साहेबांच्या शब्दाने भुजबळ साहेबांनी आम्हाला सांगितलं म्हणून आम्ही तात्पुरतं हे उपोषण स्थगित केलेलं आहे. परंतु मुख्यमंत्र्यांनी भुजबळ साहेबांकडे आश्वासन दिलं आहे, आम्हालासुद्धा त्यांच्या समितीनं आश्वासन दिलं आहे. याच्यामध्ये जर या राज्यातील मंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी बदल केला तर नक्कीच आम्ही पुन्हा उपोषणाला बसू शकतो.